मुंबई आणि नाशिकच्या महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी मैदानात उतरणार आहेत. तर शिवसेना फुटीनंतर पंतप्रधान मोदी मुंबईत पहिल्यांदाच मेगा रोड शोच्या माध्यमातून शक्ती प्रदर्शन करणार आहेत. घाटकोपरमधील अशोक सिल्क मिल पासून हा रोड शो सुरू होणार आहे. घाटकोपर पूर्वेकडील पार्श्वनाथ चौकापर्यंत हा मेगा रोड शो असेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी कल्याणमध्ये आधारवाडी परिसरात सभा घेणार आहेत आणि त्यामुळे आता ठाणे वाहतूक पोलिसांनी मुख्य मार्गांवर मोठे वाहतूक बदल लागू केले आहेत. नाशिक येथून खारेगाव टोलनाका, मुंब्रा बाह्य मार्ग वळण मार्गे उरण JNPT तसंच इतर ठिकाणी जाणाऱ्या मार्गावरील जड अवजड वाहनांना खारेगाव टोलनाका इथं प्रवेश बंद करण्यात आलाय आणि आज रात्री 12 वाजेपर्यंत हे बदल लागू असतील. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभेनिमित्तानं शहरामधील अंतर्गत मार्गावर वाहतूक बदल लागू करण्यात आले आहेत. तर आधारवाडी चौक सिग्नल ते गंधारी पूल बापगाव मार्गावर प्रवेशबंदी असेल. भट्टीच्या थारवानी इमारत, त्याचबरोबर झुलेलाल चौक, गोदरेज हिल, बारावे गाव मार्ग या ठिकाणी वाहतूक सुरू राहील. इंडिया आघाडीच्या 3 उमेदवारांच्या समर्थनार्थ दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आज रोड शो करणार आहेत आणि त्यांचा पहिला रोड शो हा मॉडेल टाउन पासून सुरू होणार आहे, तर दुसरा रोड शो जहांगीरपुरीमध्ये होणार आहे. मविआचे उमेदवार राजाभाऊ वाजे आणि भास्कर भगरे यांच्या प्रचारार्थ uddhav thackeray आणि शरद पवारांची नाशिकमध्ये सभा होणार आहे. तर मोदींच्या सभेला ठाकरे पवार उत्तर देणार आहेत. यावेळेस ते काय बोलणार याकडे सगळ्यांचंच लक्ष असणार आहे. लोकसभा निवडणुकीचे मतदानाची प्रक्रिया पार पडल्यानंतर EVM machine जळगावमधील महाराष्ट्र राज्य वखर महामंडळ इथं उभारण्यात स्ट्रॉंग रूम इथं ठेवण्यात आलेत आणि या ठिकाणी स्ट्रॉंग रूम परिसरात केंद्रीय राखीव पोलीस बल, राज्य राखीव पोलीस बल तसंच जिल्हा पोलीस दल असा 3 सुरक्षा यंत्रणांचा कडेकोट पहारा असणार आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये ऐरोली आणि बेलापूर कार्यक्षेत्रात वोटर स्लिप प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला जातोय. नवी मुंबईमधील 8,18,000 मतदारांपर्यंत वोटर स्लिप पोहोचवण्यासाठी निवडणूक विभागानं BLOची नियुक्ती सुद्धा केली. लोकसभेच्या निवडणुकीसाठी मुंबई उपनगरामध्ये 85 वर्षांपेक्षा जास्त वय असलेले आणि दिव्यांग अशा 2735 मतदारांनी गृहमतदानासाठी नोंदणी केलेली आहे. त्यापैकी 2290 मतदारांनी मतदानाचा हक्क देखील बजावला, अशी माहिती जिल्हा निवडणूक शाखेनं दिली आहे.
घाटकोपरमधील होर्डिंग दुर्घटनेमध्ये 14 जणांना आपला जीव गमवावा लागलाय, तर अद्याप मदत आणि बचाव कार्य सुरू आहेत आणि तब्बल 45 तास उलटून सुद्धा या ठिकाणी ढिगारा आणि ढाचा हटवण्याचं काम हे सुरू आहे. तर 65 अग्निशमन दलाचे जवान 20 मशीन्सद्वारे ढिगारा हटवण्याचा प्रयत्न करतायत. मुंबई शहरामध्ये होर्डिंग्ज लावण्यासाठी महानगरपालिकेकडून परवाना न घेतलेल्या सगळ्या प्रकारच्या जाहिरात फलकांवर कारवाई करण्याचे आदेश महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी दिले आहेत आणि घाटकोपरमधील दुर्घटनेनंतर त्यांनी हे आदेश दिलेले आहेत. मुंबईमधील रेल्वेच्या हद्दीमधील 179 जाहिरात फलकांपैकी तब्बल 99 महाकाय जाहिरात फलक तात्काळ हटवा असे आदेश मुंबई महानगरपालिका प्रशासनानं रेल्वे प्राधिकरणाला दिले आहेत. मुंबई महानगरपालिका प्रशासनानं पश्चिम आणि मध्य रेल्वेला आपत्कालीन व्यवस्थापन कायद्याअंतर्गत ही नोटीस पाठवली आहे. पनवेल महानगरपालिकेमधील होर्डिंगचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्याच्या सूचना महापालिका आयुक्त डॉ. प्रशांत रसाळ यांनी दिल्या आहेत. 87 होर्डिंगच्या मालकांना याबाबत नोटीस बजावण्यात आलेली असून 7 दिवसांमध्ये ऑडिट रिपोर्ट सादर करण्याचे आदेश दिले आहेत. नंदुरबार शहरामध्ये झालेल्या मुसळधार पावसानंतर रेल्वेच्या अंडरपास बोगद्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचले, त्यामुळे एका बाजूच्या बोगद्यातील वाहतूक बंद झाली आहे आणि वाहनधारकांना याचा त्रास सहन करावा लागतोय. रत्नागिरीमधल्या दापोली तालुक्यामधील समुद्रकिनाऱ्यावर पर्यटकांची गर्दी पाहायला मिळते, तर मुरुड, लाडघर, कोळथरे, कर्दे, आंजर्ला, येडशी समुद्रकिनाऱ्यांसोबतच तिथल्या सेल्फी पॉईंट सुद्धा पर्यटकांना आता भुरळ घालतायत. अमरावती जिल्ह्यामधील वरुड तिवसा तालुक्यामध्ये वादळी वाऱ्यासह पावसानं थैमान घातलंय. वरुड तालुक्यामधील पोरगमान, आमनेर, घोराडा तसंच तिवसा तालुक्यामधल्या भारवाडी, ठाणाढोणी, चांदुराढोरे येथील 549 घरांची पडझड झाली आहे. आचारसंहितेमुळे रखडलेल्या शिक्षक भरतीमधील नियुक्त्यांना अखेर मान्यता मिळाली आहे. जवळपास 4,500 शिक्षकांना नियुक्ती मिळालेली असून 17 मे रोजी राज्याचे शिक्षण आयुक्त सूरज मांढरे आढावा घेणार आहेत. पुणे विमानतळावरील नवीन टर्मिनल पुढील महिन्यात सुरू होण्याची शक्यता आहे. तर नागरी सुरक्षा उड्डाण ब्युरोकडून परवानगी न मिळाल्यामुळे नवीन टर्मिनल सुरू होण्यास विलंब झाला आहे. नवीन टर्मिनल सुरू झाल्यावर जुन्या टर्मिनलचा सुद्धा विकास केला जाणार आहे. समृद्धी महामार्गाचा सेलडोह ते चंद्रपूर आणि गौसी ते गोंदियापर्यंतचा विस्तार होणार आहे आणि 11 पॅकेजेसमध्ये 3 महामार्गांचं काम केलं जाणार आहे. त्यासाठी निविदा प्रक्रिया सुरू करण्यात आल्याचं सूत्रांकडून समजतंय. तर निविदांमध्ये 19 कंपन्या पात्र ठरल्यात. निवडणुकीनंतर या प्रक्रियेला गती देखील मिळणार आहे. राजकीय पक्षांच्या स्टार प्रचारकांनी फुटीरतावादी वक्तव्य करून समाजाची रचना बिघडू नये असा इशारा निवडणूक आयोगानं दिलाय. सामाजिक जडणघडण टिकवून ठेवणं ही नेत्यांची प्राथमिक जबाबदारी असल्याचं आयोगानं म्हटलंय.
मुंबईमधील होर्डिंग्ज दुर्घटनेनंतर आता पुणे महानगरपालिका अलर्ट मोडवर आली आहे. पुणे शहरातील होर्डिंगचे स्ट्रक्चरल ऑडिट होणार असून लवकरात लवकर अहवाल सादर करण्याच्या सूचना या ठिकाणी देण्यात आल्या आहेत. घाटकोपर होर्डिंग्ज दुर्घटनेनंतर आता नंदुरबार नगर परिषद ॲक्शन मोडवर आली. शहरामधील 22 खासगी इमारतींवर होर्डिंग्ज उभारण्यात आले आहेत आणि या सगळ्या होर्डिंग्जचं स्ट्रक्चरल ऑडिट करून त्याचे अहवाल 15 दिवसांच्या आत सादर करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. घाटकोपर इथं घडलेल्या होर्डिंग दुर्घटनेनंतर आता नांदेड महानगरपालिका सतर्क झाली आहे. नांदेड शहरामधील इमारतींवरील सगळे होर्डिंग्ज लावण्याचे आदेश जे आहेत ते आयुक्तांनी दिलेले आहेत. तसंच या एजन्सींना पत्र देऊन स्ट्रक्चरल ऑडिट करण्याच्या सूचना सुद्धा आयुक्तांनी दिलेल्या आहेत. वाशिमच्या गणेशपूर पाचंबा शिवारामध्ये वन्य प्राण्यांनी हैदोस घातला आणि निलगाई, रानडुक्कर या प्राण्यांमुळे उन्हाळी ज्वारीचं मोठं नुकसान झालंय. हातातोंडाशी आलेला घास वन्य प्राण्यांनी हिसकावल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान देखील झालंय. बारामतीमध्ये गेल्या 2-3 दिवसांपासून वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. त्यामुळे आता काढणीला आलेल्या केळीबागा आडव्या झालेल्या असून इंदापूर तालुक्यामधील केळी उत्पादकांना मोठा फटका बसलाय. अवकाळी पावसामुळे रावेर तालुक्यामधल्या अहेरवाडी भागामधील केळीबागांचं मोठं नुकसान झालंय. केळीला भाव मिळत नसल्यामुळे शेतकरी दुहेरी संकटात सापडलेत. त्यामुळे आता प्रशासनानं तातडीनं पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी मान्सूनपूर्व कामाचा आढावा घेतला. यावेळेस धोकादायक होर्डिंग्ज तात्काळ काढण्याचे आदेश त्यांनी दिले. जिल्ह्यामधील 105 गावांना संभाव्य पुराचा धोका असून तालुका स्तरावर नियंत्रण कक्ष उभारण्यात येणार आहेत. सांगलीच्या शिराळा तालुक्यामधील चांदोली धरणामधील पाणीसाठ्यात घट झाली आणि गेल्या 7 महिन्यांमध्ये 21.73 TMC पाणीसाठा कमी झालाय. धरणामध्ये फक्त आता 21% उपयुक्त पाणीसाठा शिल्लक आहे. गोंदिया जिल्ह्यामधील महत्त्वाच्या धरणांमध्ये फक्त 19% पाणीसाठा उपलब्ध आहे. त्यामुळे आता येत्या काही दिवसामध्ये पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न निर्माण होणार आहे. नागरिकांनी पाणी जपून वापरावं असं आवाहन प्रशासनानं केलं. हिंगोली बसस्थानक परिसरामध्ये चोरीच्या घटनांना आता आळा बसण्यासाठी CCTV कॅमेरे बसवण्याचा निर्णय झालाय. मात्र हा निर्णय होऊन देखील अंमलबजावणीस विलंब होतोय. त्यामुळे CCTV कॅमेरे लवकर बसवण्याची मागणी नागरिक आणि प्रवाशांकडून केली जाते. रसायन मिश्रित पाणी इंद्रायणी नदीमध्ये सोडून नदी प्रदूषित केल्याप्रकरणी पिंपरी चिंचवड महापालिकेच्या पर्यावरण विभागानं 2 भंगाराचे गोदाम सील केले आहेत. तसंच अब्दुल मलिक आणि अब्दुल जब्बार खान विरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आला. पैशाच्या वादातून एकाची चाकून भोसकून हत्या केल्याची घटना परभणीच्या जिंतूर शहरात घडली आहे. सगनूर कुरेशी हल्ल्यात जखमी झाला. प्राथमिक उपचार केल्यानंतर त्याला पुढील उपचारासाठी हलवत असताना रस्त्यातच त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी जिंतूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि अधिक तपास सुरू आहे.
पुण्यामधल्या भोर तालुक्यामधल्या रोहिडेश्वर किल्ल्यावर छत्रपती संभाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात आली. सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान संस्थेनं श्रमदान करत तुटलेल्या भिंतीची डागडुजी करत बुरुजावरील झाडी आणि गवत काढून स्वच्छता देखील केली आणि या श्रमदानात चिमुकली देखील सहभागी झाली होती. तर या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्तानं अकोला शहरामधील डाबकी रोड येथून भव्य मिरवणूक काढण्यात आली आणि ढोलताशांच्या गजरात निघालेल्या मिरवणुकीची शिवचरण पेठ शिवाजीनगर इथं सांगता करण्यात आली. अमेरिकेनं चीनी उत्पादनांवर जबरदस्त कर लादण्याचा निर्णय घेतला. इलेक्ट्रिक वाहनांवर 100%, सेमीकंडक्टर 50% आणि इलेक्ट्रिक वाहनांच्या बॅटरीवर 25% शुल्क आकारण्याची घोषणा करण्यात आली आहे. सलग दुसऱ्या दिवशी सोन्याच्या दरात घसरण झाली आहे. सोन्याच्या दरामध्ये 400 रुपयांची घसरण झाली आहे. तर मुंबईमध्ये 22 कॅरेट सोन्याला 66,750 तर 24 कॅरेटला सोन्याचा दर 72,820 रुपयांचा आहे. यंदा मान्सून 6 दिवस आधीच दाखल होणार आहे. तर एरवी 25 मे रोजी अंदमानमध्ये धडकणाऱ्या मान्सूनचं आगमन यंदा 19 मे रोजीच अंदमानमध्ये होणार आहे. राज्यामध्ये पावसाच्या सरींनी हजेरी लावल्यामुळे उन्हाचा चटका काही अंशी कमी झालेला आहे. तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आला आहे. जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात तुरळक ठिकाणी गारपिटीचा इशारा सुद्धा देण्यात आला आहे. राज्यामध्ये वळीव पावसाचा तडाखा सुरू असला तरी पिण्याच्या पाण्याचं दुर्भिक्ष वाढत असून राज्यामधील धरणांमध्ये 25% पाणीसाठा शिल्लक आहे. 6770 वाड्या 2694 गावांमध्ये टँकरद्वारे पाणीपुरवठा सुरू आहे आणि ग्रामीण भागामध्ये महिलांचा सर्वाधिक हाल देखील होत आहेत. गोंदियाच्या सडक अर्जुनी येथील नगराध्यक्ष तेजराम मडावीसह नायब तहसीलदार आणि प्रभारी मुख्याधिकारी शरद हलमारेसह 6 जणांना एसीबीनं अटक केली आहे. कंत्राटदाराकडे 1,82,000 रुपयांची मागणी केल्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आली आहे. जळगावच्या यावल तालुक्यामधील डांभुर्णी गावी शेतामध्ये रोटावेटर फिरवत असताना तोल जाऊन चालकाचा मृत्यू झाला. विजय कोळी बाविस्कर असं मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव आहे आणि यामध्ये यावल पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूची नोंदही झाली आहे. आणि या बातम्यांचा बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत.